स्वप्न तुमचे, संकल्पना आमची. आम्ही तुमच्यासाठी घेऊन आलोय मधुबन रेसिडेन्सीमध्ये 2 BHK luxurious row bungalow व अमोल हाईट्स व्यावसायिक कमर्शियल कॉम्प्लेक्स. प्रचंड विकसित होत असलेल्या राहता हद्दीमध्ये कलेक्टर NA row house. उपलब्ध सुविधा: प्रकल्पाच्या सर्व बाजूनी वॉल कंपाऊंड, 10,000 स्क्वेअर फुटांचे हिरवेगार गार्डन, कॉन्क्रीट रस्ते, street light, children play park, green gym, security cabin, underground drainage, underground MSEB line, market, school, bus stand 5 मिनिटांच्या अंतरावर. प्रत्येक रो बंगलोसाठी स्वतंत्र पार्किंग. प्रसाद डेव्हलपर्स, अनिल काका जोशी वाकडीकर, केदार जोशी वाकडीकर. थोडेच रो हाऊस शिल्लक. बुकिंगसाठी संपर्क 9970070092, 9823235623. तुमच्या पसंतीचे परफेक्ट घर आम्ही शोधलंय मधुबन रेसिडेन्सीमध्ये.
मी त्यांचा जो आरोप केला तो एकदम चुकीचा आरोप आहे, त्याचा मी निषेध करतो. आमच्या गावामध्ये असं कुठलाही काही प्रकार घडला नाही. पिपाडा साहेब आरतीसाठी आले, दर्शनासाठी आले, त्यात आमचा कुठलाही विरोध नाही. पण त्यांनी राज्याचे महसूल मंत्री मान्य नामदार राधाकृष्ण विखे पाटील यांच्याविषयी अप्रचार वाक्य जनतेमध्ये पसरत होते. आम्ही त्यांना विनंती केली, साहेब तुम्ही आरतीसाठी आल्यात, तुम्ही फक्त आरतीसाठीच बोला, हे व्यासपीठ ते नाही. तर त्यांनी आम्हाला अरेरावीची भाषा केली. त्यावर आमच्या ग्रामस्थांनी त्यांना समजून सांगितलं, काही कोणी आदेश दिलेला नाही. आम्ही आमच्या मंदिर परिसरामध्ये रोजच्याप्रमाणे सर्व दर्शनासाठी येत राहतो. ते पण आले, त्यांनी आरतीचं व्यासपीठ आणि मंदिराचं व्यासपीठ सोडून दुसरीकडे गेले व जनतेमध्ये ते दिशाभूल करण्याचा प्रयत्न करत होते. आमच्या गावची परंपरा अशी आहे की आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याचे स्वागतच करतो. आम्ही कुठल्याही राजकीय नेत्याला आत्तापर्यंत दमदाटी, धक्काबुक्की अजिबात केलेली नाही. याआधी ते या महिन्यामध्ये चौथा चक्कर आहे. मग आम्हाला जर तसं करायचं असलं तर पहिल्याच वेळेस आम्ही त्यांना केलं असतं. सप्ताह काळामध्ये ते आले, त्यानंतर एक दोन वेळेस आमच्या इकडं येऊन गेले. पण गेले अनेक वर्ष आमच्या गावावर माननीय खासदार बाळासाहेब विखे पाटील यांच्यापासून आमच्या गावावर विखे कुटुंबाचं खूप प्रेम आहे. त्यांनी आमच्या सर्वसामान्य जनतेसाठी खूप कामं केलेली आहे. पिपाडा साहेब मागच्या वेळेस आरतीला आले नाही, ह्यावेळेस ते आरतीला आले. आमचं 500-600 वर्षापूर्वीचं मारुती रायाचं मंदिर आहे. तुम्ही आमच्या इकडे कॅमेरे आहे, तुम्ही बघा की ह्या वेळेसच त्यांना का मारुती रायाचं दर्शन घडलं. त्यांचं आणि आमचं अंतर 10 किलोमीटरचं आहे, तर आमच्याच मारुतीला यायचं त्यांना का असं वाटलं की आपण इथे मारुती रायाचे भक्त आहे, या दर्शनाला जावा.
आज एक गावामध्ये मारुतीरायाचे मंदिर आहे, पण ते जाणून बुजून आमच्या गावात येऊन आमच्या नेत्याची बदनामी करण्याचा प्रयत्न करतात, तो आम्ही कदापि होऊन देणार नाही. त्यांनी अत्यंत चुकीच्या पद्धतीने आमच्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. उलट त्यांच्यापासूनच आमच्या जीविताला धोका आहे, आमच्या कुटुंबाला धोका आहे. त्यांनी जाता जाता वाक्यही बोलून दिले की माझे कुठपर्यंत हात आहे, मी तुम्हाला काय करू शकतो हे मी तुम्हाला दाखवून देईन, हे पण ते बोलले. त्या विरोधात गुन्हा दाखल केला, NC दाखल केली त्यांच्या विरोधात शिर्डी पोलीस स्टेशनमध्ये. ते आरतीसाठी आले, पण आरती ज्या ठिकाणी गणपती बसवेल होता त्या ठिकाणी ते नव्हते. त्याच्या विरोधा साईडनी ते आले आणि त्याच्या विरोधा साईडनं आल्यानंतर ते आमच्या जनतेमध्ये आले. ते विखे पाटलांनी असं केलं, विखेंनी तसं केलं, तालुका वेठीस धरला. मी म्हणलो साहेब हे चुकीचं नका बोलू, तुम्ही आरतीसाठी आले, आरतीसाठीच बोला. यावर ते आमच्यावर भडाकले व आम्हाला ते अरेरावीची भाषा करायला लागले. आम्ही त्यांच्यावर कुठलाही धक्काबुक्कीचा प्रयत्न केला नाही. आमच्या मारुती मंदिरात CC कॅमेरे तुम्ही ते कधीही चेक करू शकतात. त्याच्यामध्ये आम्ही कधी त्यांना धक्काबुक्की, उलट त्यांचं आणि आमचं अंतर भरपूर होतं. आमची शाब्दिक बाचाबाची झालेली आहे. राजकीय स्टंट आहे, त्याला आम्ही काय करू शकतो. मंडपाचं काम चालू आहे. आम्ही गावामध्ये कोणताही व्यक्ती आला तर तो आम्हाला काही ना काही देऊन जातो. त्या उद्देशाने ते पहिल्या पंचवार्षिकला उभे होते आमदारकीला आणि एक तालुक्याचे नेतृत्व म्हणून आम्ही त्यांच्याकडे मागणी केली. त्याचा त्यांना खूप राग आला. त्या रागापोटी त्यांनी आमच्यावर गुन्हा दाखल केला. विखे परिवार हे आमचं दैवत आहे आणि आमच्या दैवताविषयी जर कोणी काही बोललं तर आम्ही व आमची रुई ग्रामस्थ कधीही ते सहन करू शकणार नाही, कारण त्यांनी आमच्या गावासाठी भरपूर केलेलं आहे. ते आम्हाला दैवताप्रमाणेच आहे आणि आमचा दैवताचा अपमान जर कोणी करत असेल तर यापुढे आम्ही कदापि ते सहन करणार नाही. त्याला त्याच्याच वाक्यात आम्ही उत्तर देऊ.
आपल्या स्वप्नातील घर साकारण्याची सुवर्ण संधी. साई सिद्धी डेव्हलपर्सचे 34 एकरात असलेले Shri Radhakrishna park, NA plot, residential, commercial. प्लॉटची वैशिष्ट्ये: शिर्डी साई मंदिर 5 किलोमीटर अंतरावर, नगर मनमाड हायवे रोड लगत, जिल्हा न्यायालयाजवळ. अंतर्गत 30, 40, 50 फुटी प्रशस्त रस्ते, कॉलेज, शाळा, हॉस्पिटल 2 मिनिटांच्या अंतरावर. सर्व प्लॉट वास्तुशास्त्रानुसार. लहान मुलांसाठी पार्क व गार्डन, प्लॉट लगत वृक्षारोपण, MSEB light व सोलर सिस्टम, स्ट्रीट लाईट, पिण्याच्या पाण्याची पाईपलाईन, ड्रेनेज लाईन सुविधा. प्रत्येक प्लॉटची स्वतंत्र खरेदी, स्वतंत्र उतारा, माफक दरात खात्रीशीर व विश्वसनीय व्यवहार. साईट पत्ता: नगर मनमाड हायवे, राहता, जिल्हा न्यायालयाजवळ, पिंपळस, तालुका राहता, जिल्हा अहमदनगर. श्री अरविंद अप्पा कोते पाटील, 9822904076, 9130301991, 7350501991. आजच बुक करा व आपलं स्वप्न पूर्ण करा. आपल्या आनंदाचा नवीन पत्ता, साई सिद्धी डेव्हलपरचे श्री राधाकृष्ण पार्क.
आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क. राहता शहरात प्रथमच स्वतंत्र पाण्याची व्यवस्था देणारं एकमेव 15 एकरचा भव्य NA प्रकल्प. आपल्या पाल्याच्या उज्ज्वल भविष्यासाठी उत्तम संधी. प्लॉटची वैशिष्ट्ये: नगर मनमाड हायवे लगत, 50 फूट पक्के रस्ते, underground electric cable, street light, स्वतंत्र ड्रेनेज लाईन, गार्डन, नयनरम्य परिसर. प्लॉट धारकांसाठी स्वतंत्र विहिरीचं काम पूर्णत्वाकडे, तसेच ओपन स्पेस डेव्हलपमेंटचं काम प्रगतीपथावर. सर्व सुखसोयींयुक्त शाळा, कॉलेज, दवाखाना, पेट्रोल पंप पासून अगदी जवळ. भविष्यातील राहता शहर इकडेच असणार. आजच बुकिंगसाठी संपर्क करा. श्री संजय जाधव, 9623899191. श्री अमोल डेंगळे, 9623659191. साईट पत्ता: नगर मनमाड रोड, हॉटेल रेड चिली समोर, राहता, जिल्हा अहमदनगर. चला तर मग वाट कसली बघताय? आजच आपल्या हक्काचा प्लॉट बुक करा. आपल्या हक्काच्या घरासाठी योग्य ठिकाण श्रीराम पार्क.